नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हाडाविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की यामध्ये मित्रांनो म्हाडाच्या चार हजार आठशे सत्याहत्तर घरांच्या सोडतीला ही मुदतवाढ मिळालेली आहे आणि ही जी काही मुदतवाढ आहे ते तीस मेपर्यंत उमेदवाराला अर्ज करण्यात येईल मित्रांनो. तर त्याच्यामध्ये काय योजना आणि सदनिका आणि याच्यामध्ये काय आहे संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथं काय आहे अपडेट की म्हाडाच्या चार हजार आठशे सत्याहत्तर घरांच्या सोडतीला मुदतवाढ मिळालेली आहे. त्यात अत्यल्प प्रतिसाद, तीस मेपर्यंत अर्ज करण्यास मुभा. तर काय आहे संपूर्ण माहिती सविस्तर पाहू शकता की महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्रविकास प्राधिकरणाच्या Mhada Pune मंडळाने विविध उत्पन्न गटातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या पाच जिल्ह्यांमधील तब्बल चार हजार आठशे सत्याहत्तर घरांसाठी सोडत जाहीर केली होती. मात्र नागरिकांचा अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याने म्हाडाने नागरिकांना घरांसाठी अर्ज करण्याला तीस मेपर्यंत मुदतवाढ दिली. तसेच पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील घरांची संख्या शंभरने वाढवली आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की पिंपरी चिंचवडमधील जी काही घरांची संख्या आहे ती शंभरने वाढवली आहे. गेल्या महिन्यात आठ मार्चपासून या लॉटरीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात करण्यात आली. ऑनलाईन अर्ज नोंदणीचा मुदत आठ एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत होती. मात्र या कालावधीत केवळ सोळा हजार अर्ज प्राप्त झाले. त्यामुळे अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याची नामुष्की म्हाडावर आली. आता तीस मे रोजी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत नागरिकांना घरासाठी अर्ज करता येणार आहेत. म्हाडाच्या घरांच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अर्जदारांनी या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरता येईल. मित्रांनो, यामध्ये तुम्ही पूर्ण वेबसाईट पाहू शकता. याच्यामध्ये वेबसाईट पण दिलेली आहे मित्रांनो, W W dot G O V dot in किंवा mhada dot G O V dot in या संकेतस्थळास भेट द्यावी. तर प्रथम येणाऱ्यास प्राधान्य प्राधान्य त्व तत्वावरील योजनांच्या सदनिकांसाठी lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करावी असे आवाहन Mhada Pune मंडळाकडून करण्यात आलेले आहे. तर यामध्ये थोडक्यात अशी माहिती पाहायची म्हटलं तर तुम्ही इथे पाहू शकता की योजना आणि सदनिका. म्हाडा योजनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दोन हजार एकशे दोन हजार चारशे सोळा, म्हाडाच्या विविध योजना अठरा, म्हाडा पंतप्रधान आवास पी एम वाय योजना एकोणसाठ, पंतप्रधान आवास पी एम वाय खाजगी भागीदारी योजना पी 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 नऊशे अठ्ठ्याहत्तर, वीस टक्के योजना पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड, तस तसेच एकूण चार हजार आठशे सत्याहत्तर ह्या टोटल सोडतीच्या म्हाडाच्या जागा आहेत. तर मित्रांनो, म्हाडाच्या एक लॉटरीची जी काही मुदतवाढ आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो तीस मेपर्यंत अर्ज करण्यासाठी मुभा दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये त्याची वेळ पण दिलेली आहे. तर म्हाडाच्या जे काही चार हजार आठशे सत्याहत्तर घरांच्या सोडतीची जी काही मुदतवाढ आहे याविषयी आपण संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, संपूर्ण ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.